नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. मात्र या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी आता एक मोठी बातमी समोर येत आहे, कारण या मालिकेतील एका कलाकाराचा अपघात झाला असून तो सध्या हॉस्पिटलमध्ये कोमात आहे आणि याबाबतची माहिती सायली भूमिका साकारणारी अभिनेत्री jui gadkariने दिली आहे. नुकताच अभिनेत्री jui gadkariने तिच्या सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे आणि या पोस्टच्या माध्यमातून तिने याबाबतची माहिती दिली आहे. या पोस्टमध्ये जुई म्हणाली आहे, अगदी काल परवापर्यंत माझ्यावर दोन मोठे खड्डे होते, ते बरंच होतं ना. मला वर्षानुवर्ष त्यासाठी तुम्ही शिव्या द्यायच्या, पण निदान त्यामुळे ट्रॅफिक होऊन तुमच्या वाहनांचा वेग तरी कमी व्हायचा. घरी उशिरा जात असाल पण सुखरूप पोहोचत होता. मी तरी किती काळ तुमची काळजी घ्यायची? माझी वाट बघणारं घरी कोणीच नाही, पण तुमची वाट बघणारे आहेत. त्यामुळे काळजी घ्या आणि आपली वाहने सावकाश चालवा. पावसाळा येतोय, पहिल्या पावसात गाड्या नक्कीच स्किड होतात, तर स्वतःची आणि इतरांची पण काळजी घ्या. तुमचा लाडका रस्ता. म्हणजेच एका रस्त्याच्या भावना जुईने या पोस्टमधून व्यक्त केल्या आहेत. त्यानंतर जुई म्हणाली, गेले काही दिवस वेगवेगळ्या ठिकाणी झालेले अपघात बघून डोकं सुन्न झालंय. त्यात आमच्या सेटवरचा एक असिस्टंट डायरेक्टर पण आहे, तो गेले 7 ते 8 दिवस कोमात आहे. प्लीज गाड्या हळू चालवा, असे जुईने आपल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. त्यामुळे जुईच्या या पोस्टवरून लक्षात येत आहे की ठरलं तर मग या मालिकेच्या असिस्टंट डायरेक्टरचे अपघात झाले आहे आणि तो मागील 7 ते 8 दिवसांपासून कोमामध्ये आहे. त्यामुळे जुईच्या या पोस्टवर अनेक नेटकऱ्यांनी प्रतिक्रिया देत तिचं कौतुक केलं आहे, तर काहींनी मालिकेच्या असिस्टंट डायरेक्टरसाठी प्रार्थनाही केली आहे. तर ठरलं तर मग ही मालिका तुम्ही पाहता का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.